श्रीगणपतिस्तोत्र श्रीगणेशाय नमः अथ प्रारंभ जय जयाजी गणपति मज विपुलमती करावया तुमची स्तुती स्फूर्ती द्यावी मज अपार तुझे नाम मङ्गलमूर्ति तुझ इंद्रचंद्र ध्याती विष्णु शंकर तुझ पूजिती अव्यया ध्याती नित्यकाळी तुझे नाव विनायक गजवदना तू मंगलदायक सकळ विघ्ने दाहक नामस्मरणे भस्म होती मी तव चरणाचा अंकित तव चरणा माझे प्रणिपात देवाधिदेवा तू एकदंत परिसे विज्ञापना एक माझी माझा लढिवाळ तुझ करणे सर्वांपरी तू मज सांभाळणे माझारी रक्षिणे सर्व करणे तुझ स्वामी गौरीपुत्रा तू गणपती परिसावी सेवकाची विनंती मी तुमचा अनन्यार्थी रक्षिणे सर्वार्थेची स्वामिया तूच माझा बाप माय, तूच माझा देवराय तूच माझी करिशी सोय अनाथनाथा गणपती गजवदना श्री लंबोदरा सिद्धिविनायक भालचंद्रा हेरंबा शिवपुत्रा विघ्नेश्वरा अनाथबंधू भक्तपालका करिकरुणा वरदमूर्ती गजानना परशुहस्ता सिंदुरवर्णा विघ्ननाशना मंगलमूर्ती विश्ववंदना विघ्नेश्वरा मंगलाधीश परशुधरा पापमोचना सर्वेश्वरा दीनबन्धू नाम तुझे नमन माजे श्रीगणनाथा नमन माझे विघ्नहर्ता नमन माजे एकदन्ता दीनबन्धू नमन माजे नमन नमनमाजे शम्भूतनया नमन माजे करुणालया नमन माजे गणराया तुजस्वामिया नमन माजे नमन माझे देवराया नमन माझे गौरी तनया भालचंद्रा मोरया तुझे चरणी नमन माझे नाही आशा स्तुतीची नाही आशा तव भक्तीची सर्व प्रकारे तुझ्या दर्शनाची आशा मनी उपजली मी मूढ केवळ अज्ञान ध्यानी तुझे सदा चरण, लंबोदरा मज देई दर्शन कृपा करी जगदीशा। मतीमंद मी बालक तुची सर्वांचा चालक भक्तजनांचा पालक गजमुखा तू होशी मी दरिद्री अभागी स्वामी चित्त जडावे तुझिया नामी अनन्य शरण तुजला मी दर्शन देई कृपाळुवा हे गणपती स्तोत्र जो करी पठन त्यासी स्वामी देईल अपारधन विद्यासिद्धीचे अगाध ज्ञान सिंदुरवदन देईल पै त्यासी पिशाच भूत प्रेत न बाधिती कदा काळात स्वामीची पूजा करो नियथास्त सुतिस्तोत्र हे जपावे। हो सिद्धी कोईलसिद्धीषण्मास हे जपता नवे कदा माथा दिवा दिवाकरे ठेविला श्री गणपती स्तोत्र संपूर्ण